तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. आजचा व्हिडिओ खूप जास्त स्पेशल असणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका अशा स्टॉकची माहिती घेणार आहोत ज्याचं प्राईस होतं मात्र 1 रुपये आणि सध्या हा स्टॉक ट्रेड करताय 16 रुपयांवरती. म्हणजे काहीच वर्षांमध्ये ह्या स्टॉकने हजारो टक्क्यांचे रिटर्न्स आपल्या इन्व्हेस्टर्सना ह्या ठिकाणी दिलेले आहेत आणि हे जे काही रिटर्न्स दिलेले आहेत ते 2019 पासून ह्या कंपनीने दिलेले आहेत. आता ही जी काही कंपनी ती पॉवर सेक्टरची कंपनी आणि सध्या ह्यामध्ये एक चांगला ब्रेकआउटसुद्धा आलेला आहे आणि रिटेल इन्व्हेस्टर जे आहेत ते हा स्टॉक खरेदी करण्यासाठी ह्या ठिकाणी झुंबड उडवताना आपल्याला दिसत आहेत. सो हा स्टॉक कोणता आहे, ह्या स्टॉकमध्ये आपण खरेदी केली पाहिजे का आणि लॉंग टर्ममध्ये हा स्टॉक कसा असू शकतो ह्याविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नंबर विनंती आहे की चॅनलला प्लीज गाईज सबस्क्राईब करा. तुम्ही येता व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, सो प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आपल्या मराठी माणसांसाठीच हा आपण यूट्यूब चॅनल ह्या ठिकाणी काय केलेला आहे, बनवलेला आहे आर्थिकदृष्ट्या साक्षर बनवण्यासाठी. सो मित्रांनो प्लीज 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 ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमचा एक एक लाईक आणि एक एक सबस्क्राईब माझ्यासाठी अत्यंत ह्या ठिकाणी महत्त्वाचा आहे. सो आता सर्वप्रथम आपण आजच्या मार्केटवर नजर टाकूया. 24,834ची क्लोजिंग आणि 428 पॉईंटची तेजी आपल्याला पाहायला मिळाली. हा एक मोठा चमत्कार म्हणावा लागेल, कारण STCG आणि LTCG वाढल्यानंतर मी ह्या ठिकाणी एक मोठी घसरण एक्सपेक्ट करत होतो, पण असं काही झालं नाही. घसरण आली पण ती टेम्पररी होती आणि त्यानंतर मार्केटमध्ये मोठी रिकव्हरी आली. अर्थातच मला आनंदसुद्धा होतोय आणि भीतीसुद्धा वाटते, कारण कधी काय होईल सांगता येत नाही, कारण इतक्या निगेटिव्ह बातमीनंतरसुद्धा मार्केट इतक्या चांगल्या पद्धतीने परफॉर्म करत आहे, त्यामुळे कधी कधी थोडीशी भीती देखील वाटते. जर विचार केला आपण बँक निफ्टीचा 51,295वरती क्लोजिंग, 407 पॉईंटची तेजी आणि त्याचबरोबर सेन्सेक्सचा विचार केला तर 81,332वरती ह्या ठिकाणी क्लोजिंग होताना आपल्याला दिसते. 1292 पॉईंटची तेजी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. एकंदरीत मार्केट आज खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्म केलेलं आहे असं आपल्याला दिसतंय. आता विचार करूया त्या स्टॉकबद्दल, तर त्या स्टॉकचं नाव आहे रतन इंडिया पॉवर लिमिटेड. 16.86 ह्या ठिकाणी आजचं क्लोजिंग प्राईस होतं. लॉंग टर्ममध्ये मित्रांनो तुम्ही पाहिलं तर 57.32% घसरण आहे आणि मित्रांनो जर 5 वर्षामध्ये तुम्ही पाहिलं तर 987% ह्या ठिकाणी काय आहे तेजी आहे. इतके चांगले रिटर्न्स आपल्याला मिळालेले आहेत. एका वर्षामध्ये 244% रिटर्न, 6 महिन्यामध्ये 57% रिटर्न आणि एका महिन्यामध्ये हा स्टॉक थोडासा मायनस आपल्याला ह्या ठिकाणी होताना दिसतो, म्हणजे नॉमिनल करेक्शन ह्यामध्ये आपल्याला आलेली दिसत आहे. आता ह्या कंपनीमध्ये इतकी तेजी येण्याचं कारण काय, तर बघा कंपनी एक पॉवर सेक्टरची कंपनी आहे. थर्मल पॉवर जनरेशन करण्याचं काम ही कंपनी करते, डिस्ट्रीब्युशन पण करते, पण डिस्ट्रीब्युशन जे आहे ते फक्त आपल्या ज्या काही निवडक क्लायंट्स आहेत त्यांनाही डिस्ट्रीब्युशन करण्याचं काम करते. आता एक कंपनीने काय केलेलं आहे, 25 वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट केलेलं आहे. कोणासोबत? Maharashtra state electricity distribution corporation जे आहे, ओके, त्यांच्यासोबत 25 वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट ह्यांनी केलेलं आहे. ह्या कॉन्ट्रॅक्ट अंतर्गत ते काय करणार आहेत, ह्या कंपनीला इलेक्ट्रिसिटी प्रोव्हाइड करणार आहेत. त्यामुळे ह्या स्टॉकमध्ये इतकी चांगली तेजी आपल्याला पाहायला मिळत आहे. आता जर विचार केला तर टेक्निकल्समध्ये जो काय इम्पॉर्टंट रेजिस्टन्स झोन होता तो ऑलरेडी याने हेल्दी कॅन्डलच्या माध्यमातून ब्रेक केलेला आहे आणि स्टॉक आता काय करतोय, रिटेस्ट करून वर जाण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न करतोय. आता हे जे कॉन्ट्रॅक्ट मित्रांनो मिळालेलं आहे ते कॉन्ट्रॅक्ट नेमकं कधी मिळालेलं आहे हे ह्या ठिकाणी स्पष्ट झालेलं नाही. मला तसे काही सोर्स ह्या ठिकाणी इन्फॉर्मेशनचे भेटले नाहीत. आता हे कॉन्ट्रॅक्ट आधीच मिळालेलं होतं का नुकताच मिळालेलं आहे ह्या गोष्टींविषयी काहीसुद्धा मला ह्या ठिकाणी माहिती नाही आहे. पण कदाचित असं वाटतंय की आत्ताच मिळालं असेल, त्यामुळे कदाचित इतकी चांगली रॅली ह्या स्टॉकमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. टेक्निकलचा जर विचार केला तर चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी टेक्निकल पॅटर्न फॉर्म होताना दिसतोय, पण टेक्निकलसोबत फंडामेंटल्सची सुद्धा ह्या ठिकाणी काय असायला हवी, जोड असायला हवी, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता जर आपण विचार केला फंडामेंटल्समध्ये तर ह्या ठिकाणी कंपनी एक लार्ज कॅप कंपनी बनेल, म्हणजे अजून एक 100 कोटीचं मार्केट कॅप वाढलं, 50 कोटींचं मार्केट कॅप वाढलं तर डेफिनेटली कंपनी एक लार्ज कॅप कंपनी बनणार आहे. कारण आता 9054 कोटींचं मार्केट कॅप आहे, म्हणजे एक मिड कॅप कंपनी आहे. 16.9चा करंट प्राईस आहे आणि 8.13चा बुक व्हॅल्यू आहे, म्हणजे जी काही करंट प्राईस आहे ती बुक व्हॅल्यूपेक्षा 2 पटीनेच या ठिकाणी महाग आहे. आता जर आपण विचार केला तर रिटर्न ऑन इक्विटीचा तर डेफिनेटली कंपनी एक लॉस मेकिंग कंपनी होती, त्यामुळे तुम्हाला रिटर्न ऑन इक्विटी दिसणार नाही, पण रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉइड 8.39% सध्या आपल्याला या ठिकाणी दिसतोय. आता जर आपण आणखीन गोष्टींचा विचार केला तर एक गोष्ट मला निगेटिव्ह वाटली की प्रमोटरची होल्डिंग जी आहे ती 88.6% जी काही होल्डिंग आहे ती प्रमोटर्सने सध्या आपली गहाण ठेवलेली आहे. आता विचार करूया PNLचा म्हणजे प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटचा. सेल्समध्ये बघू शकता वाढ डेफिनेटली झालेली आहे, कारण जसं जसं या ठिकाणी डेव्हलपमेंट होती आहे कंट्रीची त्यानुसार पॉवरची जी काही कन्झम्पशन आहे ती सुद्धा वाढत आहे. आता कंपनी काय करत होती, कंटिन्युअसली ह्या ठिकाणी प्रॉफिट तर करत होती, पण ऑपरेटिंग प्रॉफिटमध्ये कंपनीची प्रगती होती, पण जे काही नेट प्रॉफिट होते सगळे टॅक्सेस वगैरे काढल्यानंतर त्यानंतर कंपनी कंटिन्युअसली लॉसेसच करत होती असं आपल्याला दिसतंय. तुम्ही बघू शकता कंटिन्युअसली कंपनीने लॉसेसच केलेले आहेत 2013 पासून ते 2023 पर्यंत, पण ह्या वर्षी अचानक 8,897 कोटींचा ह्या ठिकाणी कंपनीने प्रॉफिट केला. आता ह्या प्रॉफिटचा जो काही सोर्स आहे तो डेफिनेटली ऑपरेटिंग प्रॉफिट ह्याचा सोर्स नव्हता. आता हा सोर्स नेमका काय होता, तर हा सोर्स होता अदर इन्कम्समध्ये जर तुम्ही पाहिलं तर तुम्ही बघू शकता एक्सेप्शनल ॲटम्स. आता हे एक्सेप्शनल ॲटम्स नेमके काय होते ते मला कळाले नाही की कंपनीला बाबा कोणते मोठे कॉन्ट्रॅक्ट भेटलेले आहेत की बाबा आणखीन काही इन्व्हेस्टमेंट केली होती त्यात त्यांना रिटर्न मिळालेला आहे, असे काही आयटम्स जर असतील तर त्याची त्यांनी इथे डिटेल दिलेली नाही आहे, त्यामुळे मला हे सोर्स सापडले नाहीत. त्यामुळे कंपनी अचानकच काय झाली, चांगल्या प्रॉफिटमध्ये आली आणि त्यामुळे स्टॉकमध्ये एकदम मोठी स्पाईक आपल्याला पाहायला मिळाली. आता इक्विटी कॅपिटलचा विचार केला तर 5370 कोटींचं इक्विटी कॅपिटल आहे आणि रिझर्व्स कंपनीचे मेंटेन म्हणजे मायनस होते 9903 कोटींचे मागच्या वर्षी, आणि ह्या वर्षी कंपनीने काय केलेले आहेत, ते सगळे जे रिझर्व्स आहेत प्रॉफिट आल्यानंतर काय केलेले आहेत म्हणजे नील केलेले आहेत, ऑलमोस्ट त्यांनी काय केलेलं आहेत कमी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता फक्त जे काही रिझर्व्स आहेत ते ह्या ठिकाणी मायनस 1006 कोटी राहिलेले आहेत. कर्जसुद्धा कंपनीने ह्या ठिकाणी बऱ्यापैकी नील केलेले आहे, 3562 कोटींची कर्ज आता कंपनीवर राहिलेली आहेत. आता जर विचार केला इन्व्हेस्टमेंटचा तर इन्व्हेस्टमेंट कम्प्लिटली झिरो आहे कंपनीची आणि शेअर होल्डिंग पॅटर्न्समध्ये प्रमोटरची होल्डिंग 44.6% आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की ह्यातली 88% होल्डिंग गहाण आहे. FISने आपला स्टेक वाढवलेला आहे. अचानकच 0.76वरून 2.04%चा स्टेक वाढला. म्हणजे जसं की प्रमोटर्सना आधीच माहीत होतं की कंपनीला काहीतरी मोठा प्रॉफिट होणार आहे, म्हणजे इन्सायडर गोष्टी असतात ह्या, ही पण गोष्ट लक्षात ठेवा. आता DIचा जर विचार केला तर 6.57% या ठिकाणी होल्डिंग आहे DIची. पण ह्यात पण जी मेजॉरिटी होल्डिंग आहे मित्रांनो ती कोणाची आहे? Power finance corporation of India, म्हणजे ह्याची I think त्याला शॉर्टमध्ये काय म्हटलं जातं, power finance corporation of India corporation लिमिटेडला PFC. Okay, त्यांची ह्यामध्ये मेजॉरिटी होल्डिंग आहे. State bank of India, Punjab national bank, त्यानंतर बँक ऑफ इंडिया ह्यांचा देखील ह्यामध्ये स्टेक होता, पण ऑलरेडी त्यांनी तो स्टेक पूर्णतः काय केलेला आहे, विकून टाकलेला आहे. आता फक्त रेक लिमिटेड आणि पॉवर फायनान्स कॉर्पोरेशन ह्या दोनच कंपनी ह्यामध्ये राहिलेल्या आहेत. पब्लिककडे नेहमीप्रमाणे स्मॉल कॅप स्टॉकमध्ये हीच बोंबाबोंब असते की पब्लिकच सगळ्यात जास्त घुसलेली असते. ओके, आणि इथे पण आपल्याला तेच पाहायला मिळते, 45.67% होल्डिंग आहे. सो आता प्रश्न हा उरतो की ह्या स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करायची आहे का नाही. सो मित्रांनो बघा, टेक्निकल स्टॉकचे चांगले बनलेले आहेत, त्यात काही वादच नाही आहे. पण दुसरी गोष्ट आहे की फंडामेंटल्स ह्या जे अचानक सुधारलेले आहेत. अचानक कसे काय सुधारले? अचानकच कंपनीला इतका मोठा प्रॉफिट झाला, 10,000 कोटींची इन्कम अचानक झाली आणि ते पण एक्सेप्शनल आयटम्समधून. आणि ते एक्सेप्शनल आयटम्स नेमके काय आहेत ते सुद्धा ह्या ठिकाणी काय केले गेलेलं नाही आहे, क्लिअर केले गेलेलं नाही आहे. अर्थातच थोडीशी शोधाशोध केली की ते गोष्टी आपल्याला सापडतील, पण मला तर त्या रिसोर्सेस काही सापडल्या नाहीत. तुम्हाला जर सापडल्या तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याच्यामुळे काय झालेलं आहे, अचानक ह्या ठिकाणी काय झालेलं आहे, ग्रोथ झालेली आहे. पण ही ग्रोथ कंटिन्युअस राहील का ह्या गोष्टीबाबत पण मी काय ह्या ठिकाणी साशंक आहे, कारण ही एक्सेप्शनल जी काही ग्रोथ झालेली आहे किंवा जी काही एक्सेप्शनल इन्कम ह्या ठिकाणी झालेली आहे ती प्रत्येक वर्षी होत राहील का हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे कदाचित तात्पुरती ही रॅली आपल्याला पाहायला मिळेल, पण पुढच्या वर्षी काय कदाचित ह्या स्टॉकचं प्राईस पुन्हा खाली जाईल. ओके, सो अशा पद्धतीचे जे काही स्टॉक्स असतात त्याच्यापासून मी दूर राहणं पसंत करतो. ओके, कंपनीला कॉन्ट्रॅक्ट तर मिळालेला आहे, पण त्या कॉन्ट्रॅक्टमधून कंपनीला कंटिन्युअस प्रॉफिट्स मिळणार आहेत का ही पण गोष्ट आपल्याला पाहणं जास्त गरजेचं आहे. सो माझ्या मते तर ह्या स्टॉकपासून मी तर दूर राहणार आहे. आणि पॉवर सेक्टर जे असतं ते मला बिलकुल आवडत नाही. त्याचं कारण काय की खूप जास्त ह्यूज कॉम्पिटिशन आहे सेक्टरमध्ये, ह्या सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये असतात. आणि त्याचसोबत कसं असतं की ह्या बिझनेसमध्ये जे काही रॉ मटेरियल लागतं किंवा ज्या काही मशिनरीज किंवा जे काही इक्विपमेंट्स लागतात त्याच्यावर कंपनीला खूप जास्त कॉस्टिंग ह्या ठिकाणी काय करावं लागतं आपलं, म्हणजे द्यावं लागतं. त्यामुळे हे जे काही बिझनेस असतात, अशा प्रकारचे जे काही बिझनेस असतात ज्याच्यामध्ये असेट जास्त इन्व्हॉल्व आहे त्याच्यापासून मी नेहमी दूर राहण्याचा प्रयत्न करतो. आता ह्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे का नाही हा तुमचा प्रश्न आहे, पण मी तर ह्यामध्ये पर्सनली इन्व्हेस्टमेंट करणार नाही आहे, कारण नेमका इन्कमचा जो काही सोर्स आहे तो ह्या ठिकाणी मला ह्या ठिकाणी क्लिअर होऊ शकलेला नाही आहे. सो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and good time. Thank you very much to all of you.